हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Competency. कॉम्पिटन्सीचा मराठीत अर्थ योग्यता, क्षमता, सामर्थ्य, कुवत, वकूब, कार्यक्षमता, पुरतेपणा, लायकी, पुरेसे ज्ञान किंवा कौशल्य होत आहे. कॉम्पिटन्सीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Competency in English is very important. दुसरा वाक्य आहे, Students are required to show competency in these skills in order to obtain a degree. तिसरा वाक्य आहे, He has proved that he has a competency to run a major company. चौथा वाक्य आहे, They have questioned the manager's competency. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.